नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब वाहिनी Radiomarathi आणि रेडिओ मराठीला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट नक्की करा. तर बिग बॉसच्या घरामध्ये काय घडलं असं म्हणा की बिग बॉसच्या घरामध्ये काय नाही घडलं, पण बिग बॉसच्या घरामध्ये एक चोरी पकडल्या गेली आहे आणि ती काय चोरी आहे हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आजचा एपिसोड महत्त्वाचा होता कारण आर्यानं निक्कीच्या कानाखाली मारली, त्यामुळे सर्वांचं लक्ष लागलं होतं की बिग बॉस नेमकी आर्याला काय शिक्षा देणार आहे. आर्याला बिग बॉसनं जेलमध्ये टाकलेला आहे. भाऊचा धक्का कार्यक्रम जो आहे शनिवारी प्रसारित होईल तोपर्यंत. त्यामुळे बिग बॉसनं आर्याला स्पष्टपणे सांगितलं की तू चूक केलेली आहेस आणि तुझ्या चुकीला तू ॲक्सेप्ट कर आणि तुला काय शिक्षा द्यायची ती भाऊच्या धक्क्यावरती तुला देण्यात येणार आहे. हे ऐकल्यानंतर आर्या रडू लागली कारण तिला ही शिक्षा भोगायची नव्हती. तिचं स्पष्ट म्हणणं होतं की मी रिॲक्ट झाले कारण निक्कीचा हात माझ्या गालाला लागला, मला जखम देखील झाली आहे, त्यामुळे त्या धक्काबुक्कीमध्ये मी रिॲक्ट झाले. पण तिने ॲक्सेप्ट केलं की हो, मी तिला मारलं कारण माझा हा अँगर इश्यू आहे. हे इथपर्यंत ठीक होतं. आर्या जेलमध्ये जायला तयार नव्हती. अनेक सदस्यांनी तिला समजावलं. त्यानंतर अंकिताने तिला सपोर्ट केला की आम्ही तुझ्यासोबत आहोत, तू जा. मग शेवटी आर्या जेलमध्ये गेली. सूरजनं ॲज अ कॅप्टनची जबाबदारी म्हणून तिला जेलमध्ये टाकलं आणि चावी आता सूरजकडे आहे. इथपर्यंत ठीक होतं. त्यानंतर जान्हवी आणि निक्की एकमेकींशी भांडू लागल्या कारण जान्हवीचं एक भांडं होतं ते अरबाजनं घेतलं होतं आणि त्यानंतर बाचाबाची झाली. अरबाज काही बोलला नाही कारण अरबाजला राग आहे जान्हवीवरती, त्यामुळे सध्या त्याचा मूड नाही आहे तिच्या तोंडी लागायचा, तो गप्प होता. पण हे सगळं होत असताना एका दरम्यान निक्की आणि तिची वादावाद झाली. तेव्हा जान्हवीनं स्पष्ट चॅलेंज दिलंय की तू मला घराबाहेर काढून दाखव आणि तू या घरात ह्यासाठी आली आहेस की मराठी प्रेक्षक तुला ओळखत नाही, त्यामुळे तू इथे फुटेज घ्यायला आलेली आहेस. तिकडे निक्कीची जी अरेरावीपणा असतो तो स्पष्ट जाणवत होता. ती जान्हवीला म्हणत होती की तू माझ्याशी बोलतेस, माझ्याशी भांडतेस, त्यामुळे तुला फुटेज मिळतंय, तर सो प्लीज जा. त्यामुळे यांची भाषा जी होती खूपच खालच्या थराला गेली होती. एक हड म्हणत होती, एक जा म्हणत होती आणि यांनी खूप म्हणजे शिव्या वगैरे दिलेल्या आहेत ज्या बीपमध्ये होत्या. इथपर्यंत ठीक होतं आणि स्पष्टपणे जान्हवीने सांगितलेलं आहे की मला आता फक्त ट्रॉफी मिळाली नाही तरी चालेल, पण मला हिचा माज उतरवायचा आहे. निक्की आज थोडी शांत होती, तिला थोडे शॉक लागला होता. आर्याने तिच्या कानाखाली मारली आणि आता ती वाट पाहते भाऊच्या धक्क्याची.
आणि तिने स्पष्ट सांगितले, भाऊच्या धक्क्यावर मी स्पष्ट जे काही आहे ते बोलणार आहे आणि मला पुन्हा शिक्षा झाली तरी चालेल, मी भांडी काही परत घासणार नाही. असं काय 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 त्या अरबाजचा कान ती खाण्याचं काम करत होती आणि अरबाज निमूटपणे तिचं ऐकत होता. एकीकडे अरबाजने तिच्याकडे खंत व्यक्त केली की या सर्वांमध्ये वैभव एकटा पडलेला आहे, कारण त्याला कुणीही सपोर्ट करणारं घरामध्ये नाही आहे. इथपर्यंत ठीक होतं. तिकडे पॅडीदादाला हे टेन्शन आहे की पॅडीदादाला नाही, डीपीला हे टेन्शन आहे की अंकितासाठी तो प्रायोरिटी नाही आहे आणि हे तो बोलून दाखवतोय वैभवला. इथपर्यंतही ठीक होतं. त्यानंतर बिग बॉसने जो उकडलेलं अन्न खाण्याची जी शिक्षा दिली होती स्पर्धकांना आणि फर्निचरचा वापर करायचा नाही, तर त्या शिक्षेमागचं कारण बिग बॉसने सांगितलं की महाराष्ट्रामध्ये असे अनेक लोक आहेत ज्यांना एक वेळचं अन्न मिळत नाही. फर्निचर तर स्वप्नातच राहू दे, पण तुम्हा लोकांना जेव्हा उकडलेलं अन्न खायला लावलं त्यानंतर तुम्ही कितीतरी गोष्टी चोरून केल्या, कोणी चॉकलेट खाल्लं, कोणी भाजीपोळी खाल्ली, तर त्या लोकांचा विचार तुम्ही का नाही केला? त्यामुळे ज्यांना ही शिक्षा झाली होती ते सगळी स्पर्धक होते, ते इमोशनल झाले. पॅडीदादा इमोशनल झाला आणि त्यांना वाटलं की खरंच माझ्या घरात जर कोणी असं खात नसतं तर मी असं खाल्लं असतं का? हे सगळं सुरू झालं नाट्य आणि कम्फर्टचा एक टास्क बिग बॉसने खेळला. खेळ होता तो प्रमोशनल, पण घरातल्यांनी असं सांगायचं होतं की कोणती अशी व्यक्ती आहे ज्यांच्यासोबत आपण कम्फर्ट आहोत. इथे DP दादाने अंकिताचं नाव घेताना स्पष्ट केलं की मला अंकिताचा आणि माझा जो कम्फर्ट झोन आहे तो खूप आहे, खूप प्रेम आहे आमचं एकमेकांवरती, खूप आपुलकी आहे, मैत्रीपूर्ण रिलेशन आहे आणि अंकिता जर विजयी झाली तर मला खूप आनंद होईल. इथपर्यंत ठीक होतं. पॅडीदादांनी खूप इमोशनल होऊन सूरजचं नाव घेतलं, DP दादाचं नाव घेतलं, वैभवनं अरबाजचं नाव घेतलं, निक्कीचं घेतलं, जान्हवीचं नाव घेतलं, जान्हवीनं वैभवचं नाव घेतलं, अभिजितनं अंकिताचं नाव घेतलं, पॅडीदादाचं नाव घेतलं, सूरजनं मात्र अख्ख्या घराचं नाव घेतलं आणि त्याने सांगितलं हे सगळी माझी फॅमिली आहे, मी या सर्वांसोबत कम्फर्ट आहे. दोन जणांची मजा ही होती. वर्षाताईंनी आर्याचं नाव घेतलं आणि वर्षाताईंनी जान्हवीचं देखील नाव घेतलं. तर एकूणच या खेळामध्ये पाहायला गेलं तर इव्हन अंकिताने सुद्धा DP दादाचं नाव घेतलं आणि घरातील इतर सदस्यांना सुद्धा कम्फर्ट झोन मानलं आणि इथपर्यंत ठीक होतं. पण जेव्हा आपल्या निक्कीताईची बारी आली तेव्हा निक्कीनं सर्वांसमोर स्पष्ट केलं की माझा कम्फर्ट झोन या घरात आहे तो म्हणजे अरबाज आहे आणि तिने कबुली दिली की मला अरबाज आवडतो आणि जसं रिलेशन आमचं ह्या घरात आहे, जशी मैत्री आमची ह्या घरात आहे, घराच्या बाहेरसुद्धा मी अरबाजसोबत असंच राहण्याचा प्रयत्न करेल. हे ऐकून अरबाज थोडासा तुम्ही नोटीस केलं असेल, बावरल्यासारखा झाला because तो ऑलरेडी कमिटेड आहे. आणि एका TV शोवरती एक मुलगी स्पष्टपणे बोलते की मला हा पर्सन आवडतो आणि इथून बाहेर गेल्यानंतर सुद्धा मी असंच रिलेशन याच्यासोबत ठेवणार. तर मला नाही वाटत हे शक्य होईल, कारण अरबाजची गर्लफ्रेंड आहे हे वारंवार सर्वजण सांगत आलेले आहेत आणि त्याचे प्रूफ देखील आहेत. इथपर्यंत ठीक होतं, पण अरबाजनं एक सेफ गेम खेळला. तो गेम हा होता की त्यानं जेव्हा कम्फर्ट झोन सांगायची वेळ आली तेव्हा निक्की आणि वैभव दोघांचं इक्वल नाव घेतलं. अरबाजनं असं कुठं म्हटलं नाही की मला निक्की आवडते, मी तिच्यासोबत खूप कम्फर्ट आहे. त्याने जितका वेळ तो वैभवचं नाव घेतलं, सेम तितका वेळ त्याने निक्कीचं नाव घेतलं. म्हणजे त्याने दोघांना इक्वल ठेवलं, कारण त्याला माहिती आहे की मी जर ह्या प्लॅटफॉर्मवर उभं राहून असं म्हटलो की निक्की मला खूप आवडते आणि घराबाहेर गेल्यावरही आम्ही असेच संबंध ठेवू, तर त्याला ह्याचे परिणाम कदाचित माहिती आहे. त्यामुळे त्याच्या चेहऱ्याचा रंग उडालेला होता. त्याने निक्कीविषयी तितकं भाष्य, तितकी आपुलकी तिथे दाखवली नाही जितकी त्याने दाखवायला हवी होती. तर आता बिग बॉसच्या येणाऱ्या भागामध्ये riteshdeshmukh आर्याची शाळा घेणार आहे आणि तिने केलेलं कृत्य ही हिंसा आहे आणि त्या बदल्यात तिला ते शिक्षा देणार आहेत. आता ती कोणती शिक्षा असणार आहे, घराबाहेर तिला काढणार आहेत का, हे सगळं पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडींसाठी आणि गॉसिप्स जाणून घेण्यासाठी Radiomarathi ला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन दाबा. तोपर्यंत बाय बाय.